जी डी सी जी गोवा फॉरेस्ट डेव्हलपमेंट जी दिव्या मॅडम मॅडम वेलकम फर्स्ट ऑफ ऑल yeah. फर्स्ट ऑफ ऑल की तुम्ही फर्स्ट टाईम एम एल ए झाली त्याच्या उपासून तुम्ही केज्ययूची घेतला आणि सेकंड तुम्ही जो सिझन केला सक्सेसफुल जाता असं दिसत सो किती कसे प्राऊत खूप खूप बरे दिसता खूप अभिमान वाटा की आमच्या लोकांनी हे सक्सेसफुल केला आमचे जे जा स्टेकहोल्डर्सांनी भाग घेतला प्रत्येक जे पॅनलिस्टांनी भाग घेतला आमचे जे फार्मर आमचे टॉप पॅनलिस्ट जे असा सगळे स्टेकहोल्डर्स सगळी जनता ज्यांनी इतका प्रतिसाद दिला म्हणून हे सक्सेसफुल झाला सो सगळं श्रेय तांका स्टार्टिंग गेले त्यांना तुम्ही म्हटले की विश्वित रणे सांगताना ऐकतलं असं दिसता यदेवडे इव्हेंट केले कॅजू फेस्टिवल फेणी वळखी नाशलो आज पण डिफरंट फेणीचे डिफरंट व्हिरियंटी आला आमच्या उरकचे आयला कॅजू नटाच्या डिफरंट व्हरायटी आल्या सो हे तुमकां श्रेय पण कसे दिसतं सगळे एकंदरीत बरे दिसता कित्याक पहिली म्हणता ते किया विश्वजीत रणे इज अ नॉन पॉलिटिकल फिगर वेरी पॉवरफुल स्ट्राँग पॉलिटिकल फिगर इन गोवा सो हा जेव्हा राजकारणात आले म्हणजे हे प्रश्न खूप जणांनी पहिली केले इलेक्शना पहिली इलेक्शना नंतरही बी माझी असेंब्ली विधानसभेच्या टायमारही बी हा जे प्रश्न विचारता जे उलय ते प्रश्न बरवून दिता ते मला पूश करता आणि किती करता पण आता ह्या दोन वर्षांच्या कार्यकाळात सगळ्यां कळून येवपूक जाय की जे हा म्हणजे काम करता मतदारसंघा खी सत्तरी खाती ते म्हणजे ऑन माय ओन करता मजी बुद्धी वापरून ऑफकोर्स uh, तांचं पाठिंबो असता एक्सपिरियन्स इतल्या वर्सांचे असा तांचे ओपिनियन्स ऑफकोर्स घेता तांकां विचारल्या शिवाय हांव काय करना आणि आमकां आमचे मुख्यमंत्र्याचो त्या त्या मंत्र्याचो पाठिंबो असता म्हणून पावता पा। जे कितें विजन आसा कॉर्पोरेशना खाती ते फुडें व्हरपाक खातीर जाता तितलो प्रयत्न करतले तीन वर्सां सो so, दोन कॅल्युबस्टर झालेला सो so, तुम्ही आउटकम असो किती पयता कारण खूप आता लोक पयला हजारो लोक दिसनाय आता म्हटल्या असो so, आउटकम धोका किती दिसता की आमच्या गरीब लोकांक किती पयतो हो पॉझिटिव असें करपाचो की रे कारण ॲडव्हर्टाईज करपाक थोडे लोक ऑपनंट्स म्हणतले हे करता पैसे वगडायतात गव्हर्नमेंट अशा कोट्यांनी रुपया खर्च करून अशा फेस्टिवल बट तुम्ही पोव कारण आम्ही जे करतात ते गोयचे जे किती करतात कॅज्यू फेस्टिवल हा पण फक्त गोयचे पदार्थ वी आर प्रोमोटींग गोवा वी आर प्रोमोटींग गोवन हेरिटेज थ्रू कॅज्यू म्हणजे ताजो फायदो अवरनस जागृताय जगभर जाऊची की आमचे कॅज्यू फ्रूट आमचे जे नट्स असा फार्मराक त्रास जाता ताका मागीर फाल्या अशें जेन्ना जागृताय जाता सपोर्ट प्राइस वाडपाक शकता आणि वाढतोय पोरूय बी वाढिलो ओनूय वाडटलो टायमार कितें पेस्ट मॅनिफेस्टेशन आसा प्रॉपर फार्मिंग टेक्निक्स एग्रीकल्चर डिपार्टमेंट इज दे ओल्सो बिकमिंग अवेर ते बी तांणी प्रॉमिस केला प्रत्येक विलेज विलेजीन वचून फार्मर्सांक हाडून ते जागृताय करतले म्हणून हांगा कितलोसो फार्मर्सांचे पार्टिसिपेशन आशिले सो इट जस्ट हळूहळू करून एक एक पाऊल फुढे व्हरून हे सगळे सगळ्यांनी एकत्र येऊन सगळे डिपार्टमेंट एकत्र येऊन हे जे मुद्दो असा की कॅजूक फेमस कर जी किती आमची कल्टिवेशन जाताले आणि प्रोडक्शन जाताले पहिली तसेच हजे फुडे जाऊक टुरिझम फोकस करतले सो सत्तरी पाणी खूप वाटारात पण तुमचे खूप हे असा कल्टिवेशन असा फॉरेस्टाचे थंबी करतो फ्युचर हय हय ऑफकोर्स जे आमचे कल्टिव्हेशन असा प्रोडक्शन असा बरे तेरी बरे तेरी, तरेन सारखे ऑर्गनायज करून सगळे आम्ही yeah. प्रोडक्शन आमचो प्रयत्न सीचोय बी एग्रीकल्चर डिपार्टमेंटाचोय बी कॅज्यू इंडस्ट्रीचोय बी आसतलो सो सगळी एकत्र येऊन हे सगळे करताली आम्ही लास्ट क्वेश्चन एकजू इंडस्ट्री ती इंडस्ट्री बघव कितल्या करोडांचे जात बिझनस म्हणता गोव्यात अशें खूप सुखं जावपाक शकता की आता जो आम्ही सेवेंथ रँकींग आसा नॅशनल तो आमकां तीन पर्यंत आनी पवूक आणि आमचे जे पर हॅक्टर पण पर, पर आमचे जे प्रोडक्शन असा नी ते आमचे जाय आप सो आता साडे सातशे असा पर किलो ते आम आमचे हांगा इंडिया भर ते वाढपाक जाय आणि आमच्या गोय राज्यात साडे चारशे असा ते वाढपाक जाय देव बरे करू देव बरे करू आशिल्ले देवया मॅडम ती म्हणता की आमचे ते पर इनकम ते असा त्याची रेट ती जाय आणि आम्ही सात नंबरावरले आम्ही थर्ड नंबर पावपाचे अशी त्यांची इच्छा असा टोटल टाका तरी कामपाला रुपेश राऊत